Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
103 टन या क्षेत्रामध्ये ऊस निघलेला आहे आणि आज आपण खोडवा धरला त्याच ऊसाचा. तर आपण याच प्लॉटवर 100 कसं निघेल खोडव्यामध्ये पण याच्यावर आपण Rama Agrotech काम करणार आहे. रामकृष्ण हरी शेतकरी मित्रांनो, आपण तर हा प्लॉट गेल्या वर्षापासून बरेच शूटिंग पाहिले ते या प्लॉटच्या. तर आपण भाऊंनी धरलं होतं 110, आपण 103 टन भरला ऊस. हाच ज्या क्षेत्रामध्ये 103 टन ऊस काढलाय त्या क्षेत्रात आज आपण उभा आहे. तर त्याचा हा खोडवा आहे.
नमस्कार शेतकऱ्यांनो मित्रांनो, माझं नाव सुरेश रामचंद्र आवळे, मुक्काम पोस्ट पाटस, तालुका दौंड, जिल्हा पुणे. आपण ह्या क्षेत्राचं पाठीमागचं चित्रीकरण पाहिलं असेल आणि आता त्या क्षेत्रावर मी आता खोडवा धरला आहे. तो आता 2.5 महिन्याचा खोडवा झालेला आहे.
पण गेल्या वर्षीपासूनच्या याच क्षेत्रामधील व्हिडिओ जे आपल्या यूट्यूबवरती सर्च केलेल्या शेतकरी मित्रांनी तर खूप रिप्लाय आले की 86032चा 100 क्रॉस होऊच शकत नाही, एवढा ऊसच निघू शकत नाही, वेगळा असेल. तर आपण त्या शेतकरी मित्रांकडून जाणून घेऊ की कोणत्या जातीचा ऊस आहे आणि आपण गेल्या वर्षी किती टन ऊस काढला. तर ह्याच क्षेत्रामध्ये भाऊ आपण हा गेल्या वर्षीचा जो आपण चित्रफितीमध्ये दाखवलेलंच आहे की कंपनी म्हणतेच Rama Agrotech बाप दाखवणार तर श्राद्ध घाल, त्या म्हणीप्रमाणे आम्ही वेळोवेळी याच प्लॉटचे शूटिंग घेऊन अगदी लागणीपासून, गेल्या वर्षीच्या लागणीपासून 3 ते 4 व्हिडिओ काढलेले आहेत रिअलमध्ये जे आहे ते.
हां,
तर हेच भाऊ आपण गेल्या वर्षी आपण यूट्यूबवरती आपण पावत्या सुद्धा दाखवलेले आहेत.
दाखवलं.
तर आपला ऊस किती टन भरलेला आहे गेल्या वर्षी ह्या क्षेत्रात?
103 टन ऊस.
103. म्हणजे भाऊंला 103 टन या क्षेत्रामध्ये ऊस निघलेला आहे आणि आज आपण खोडवा धरला आहे त्याच ऊसाचा.
हां,
तर ह्या ऊसाचा खोडवा आज किती महिन्यात झाला आपला?
2.5 महिन्याचा खोडवा झाला आहे.
2.5 महिन्याचा खोडवा झालेला आहे. फवारण्या किती झाल्या त्याच्यावर?
फवारणी ड्रिंचिंग एक झाली, फवारण्या एक झाली आणि पाण्यातून पाटपाण्याने
3 आळवणी गेले.
तीन आळवणी झाली.
हां, म्हणजे शेतकरी मित्रांनो 3 आळवणी आणि एक फवारणी झालेली वरून टॉनिकची, स्टीमग्रो रामा गोल्ड मायक्रोट्रिएंट, खालून ज्ञानशक्ती, बायोसमृद्धी हे खालून डोस गेलेले आहेत. आणि आता आपण देतो ह्या पाचट कुट्टीवरती आपलं बायोक्रांती डिकम्पोजर. तर बायोक्रांती डिकम्पोजर दिल्यानंतर शेतकरी मित्रांनो हे जे पाचट भाऊंनी पाचट कुट्टी केलेली आहे, तर ही पाचट कुट्टी जी आहे ते पाचट कुट्टी पाचट कुजवण्याचं जे काम करणार आहे ते आपलं वेस्ट डिकम्पोजर म्हणजे बायोक्रांती वेस्ट डिकम्पोजर. हे दिल्यानंतर शेतकरी मित्रांनो 15 दिवसानंतर याचा पूर्णपणे कंपोस्ट तयार होतं. म्हणून आता आपण जो पुढचा डोस देणार आहे भाऊंच्या ह्या क्षेत्रावरती तो बायोक्रांती वेस्ट डिकम्पोजर. तर प्रत्येकाने आपल्या शेतामध्ये सोडा आणि जे वेस्ट काडी कचरा मटेरियल पाचट असेल ते कुजवण्याचं काम करणार आणि जवळजवळ एक एकरामध्ये 3 ते 4 टन कंपोस्ट तयार होणार. म्हणून शेतकरी मित्रांनो आज आपण भाऊंच्या प्लॉटवरती जे आहे ते आता पुढचा डोस आपण वेस्ट डिकम्पोजर देणार आहे. आता तुम्हाला भाऊ फ्युचर पुढील म्हणजे पुढचा प्लॅन ह्या ऊसामध्ये काय काय वाटतंय तुम्हाला आता?
म्हणजे आता आम्ही तर म्हणलो तुम्हाला 103 टन गेलाय, पण आपण खोडव्यावर पण एवढं ताकद लावू. रामा ॲग्रोटेकचे उत्पन्नात तर ताकद आहेच, हे 2-3 वर्ष जाणताय तुम्ही. तर आपण ह्याच प्लॉटवर 100 कसं निघेल खोडव्यामध्ये पण, याच्यावर आपण रामा ॲग्रोटेक काम करणार आहे.
हा.
तर आपण हे वेळोवेळी 2-3 महिन्यातून एक शूट घेऊन शेतकरी मित्रापर्यंत पोहोचू.
पोच
तर तुम्हाला खात्री वाटते का जाईल 100 पर्यंत?
जाणार आणि नेणार मी.
नेणार, आणि ते पण रामा ॲग्रोटेकच्या उत्पादनावर.
नेणार. रामा ॲग्रोटेकच्या उत्पन्नावरच नेणार.
एवढी शेतकरी मित्रांनो खात्री पाहिजे आणि एवढं एकनिष्ठ पाहिजे. तर सुरेश भाऊ वाबळे हे आमचे चुलते आहेत, पण त्यांचा ज्या कंपनीवर हजारो कंपन्या आहेत, पण भाऊंनी रामा ॲग्रोटेकवर इतका इतका विश्वास टाकलाय आणि विश्वासाला रामा ॲग्रोटेक ही पात्र ठरलेली शेतकरी मित्रांनो. त्यांना 100 क्रॉस करायचा होता. भाऊ किती टन आधी ह्या क्षेत्रात ऊस जायचा आपला मॅक्झिमम?
मॅक्झिमम जायचं एक 65-70 टनापर्यंत जाईल.
65 ते 70 टनाचा आपण 103 टन काढून दिलेला आहे. आणि आज भाऊ म्हणतात की खोडवा सुद्धा मी 100 काढणारच. म्हणजे शेतकरी मित्रांनो, ही रामा ॲग्रोटेक म्हणतं ते करूनच दाखवतं, आणि हे दाखवलेलं 103 टन. आणि आता भाऊ म्हणतात तसं 100 टन ही क्रॉस करू आपण खोडव्यामध्ये, आणि एक दौंड तालुक्यामध्ये एक नवा इतिहास रचू की खोडवा सुद्धा 100 निघू शकतो. रामकृष्ण हरी. धन्यवाद.